जी कुछ नहीं, इसमें तो सिर्फ मेवा मिठाई है.
हाँ हाँ ठीक है, लेकिन ये पिटारा खोलो, देखने में क्या हर्ज है.
हाँ जी जी जी, दावतो ना दावतो. ए पेटारे खोला रहो.
वाह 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 वाह, क्या बात है, क्या बात है. <laughs> असली घी के लड्डू. ए, सुनो, पिटारों को जाने दो, जाने दो. राजे आडवाटेनं आग्र्याबाहेरच्या जंगलात आले. जंगलातच त्यांनी दुसरी वस्त्र परिधान केली, डोक्याला पागोटं बांधलं आणि आता नक्की कोणत्या दिशेला जायचं असा प्रश्न राजांना पडला. इतक्यात त्यांच्या सहकार्यानं एका दिशेला बोट दाखवलं. त्या दिशेला धुराचा प्रचंड लोट राजांच्या नजरेला पडला. अशा विलक्षण कल्पकतेमुळेच महाराष्ट्राचा स्वाभिमान, लाखांचा पोशिंदा, शंभू तुळजेचा निस्सीम भक्त, आई साहेबांचा शिवबा, गडकोटांचा स्वामी मजल दरमजल करत सुखरूपपणे पुन्हा महाराष्ट्राच्या मातीत दाखल झाला.
तेज तम अंश पर, कन्हजिमी कंस पर, दो मलिच्छ वंश पर सैर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.